कात राज्य स्थापू पहासी भरत, एवढा न करी तू अनर्थ, शरणागत मी तुझा.
शरणांगत मी तुझा, मी शरण आलो कैकेयी तुला, मी तुझे पाय धरतो. एवढा आकांत करून, एवढं सर्वाला दुःख देऊन त्या गादीवर तुझा मुलगा बसवायचा आहे का? अर्जुन म्हणले होते का नाही भगवान श्रीकृष्णाला, ए देवा, अरे आपले सर्व मारायचे, यांच्या रक्तानं न्हालेल्या त्या राजगादीवरती, त्या सिंहासनावरती, ते राज्य काय कामाचं, नको बाबा मला, मी नाही युद्ध करणार. ते म्हणले अर्जुना जरा डोळे उघड, शरीर जाता आघवे नाशिवंत स्वभावे, म्हणून तो झुंजावे पंडू कुमारा धनंजय त्या ठिकाणी धनुर्धरा, म्हणून तुला युद्ध करावं लागेल. म्हणजे शरीराचा स्वभाव हे नासकय फुसकय, हे जाणार आहे आणि तू काय याचा अभिलाष धरतोस म्हणले. हे नाही, हे अगोदरच गेलेले आहेत, हे तू नुसतं निमित्ताला आहेस. तसं राजा दशरथजी म्हणले, एवढा आकांत करून एवढं दुःख देऊन तुझ्या भरताला राजगादी द्यायची का तुला, मग तुला आनंद होणार आहे का? असं करू नको ना कैकेयी, मी तुझ्या पाया पडतो, मी तुला हात जोडतो. पण गेलेला शब्द आहे, बाई हाताला पिटली, नाव आहे तिचं कैकेयी. कोण ठेवताय का हो नाव कैकेयी आहे का कुणाचं नाव? आहा. म्हणून इतकी केविलवाणी अवस्था झाली राजा दशरथाची. आपण अनुमान काढायचं म्हणून ramayan ऐकायचं. राजाची अवस्था जर बाई ही करती, पाठीमाग ओव्या गेल्या आमच्या रामराजा महाराजांना सांगितल्या, स्त्री वा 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 लय भारी माणूस आहे महाराज. हे तर तत्व आहे आपल्या परमार्थातलं. परद्रव्य परनारी याचा धरी जो विचार, पथ्य तरी हेची जोने परद्रव्य परनारी, जो कोणी पाहिले एवढंच तत्व आहे महाराज. आणि याच्यातून अलिप्त राहिले पाहिजे. राजा दशरथाला अडचण आली, दुःखी केलं, काय बोलले?
म्हणून चरणी ठेविला माता, क्षमा करी मज दशरथा, न मागावी ही वरद कथा, वन रघुनाथा न दडावावे.
कैकेयी मी तुझ्या पाया पडतो, तुझ्या पायावर नतमस्तक होतो, काहीही कर, तुझा निर्णय बदल, माझ्या रामाला वनवासाला लावू नको, आता मी तुझ्यासाठी अजून काय करू, असं राजा दशरथजी बोलतात.
रामा सोदे मज पासी, राज्य देतो मी भरतासी, प्रतिभू देतो वरिष्ठाशी, तो आभासी निअंता.
हो, आणि म्हणून म्हणले त्या ठिकाणी
बरे महाराज पत्रकार वाचण्यासाठी.
या.